मित्रांनो, हार्ट अटॅक हे शब्द कानावर पडले तरी अंगाला शहारा येतो. हा आजार कोणाला नको अशी आपण प्रार्थना करतो, परंतु हा हार्ट अटॅक आजकाल लहान सहान मुलांना सुद्धा येत आहेत. अगदी वीस वर्षाचा मुलाला सुद्धा हार्ट अटॅक येतोय. मग हा हार्ट अटॅक येतो का आणि यावर काय करावे? तर मित्रांनो, जेव्हा आपल्या शरीरात कोलेस्ट्रॉलचे म्हणजे वाईट कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढते तेव्हा ब्लॉकेज होतात आणि हार्ट अटॅक येतो. मित्रांनो, अगदी जीव घेणा हा प्रकार असतो, जीव घेणा हा आजार असतो. मग यातून आपला बचाव कसा करायचा? तर मित्रांनो, तेलकट, गोड आणि बाहेरचे खाऊ नका. चांगला आहार ठेवा. रोज अर्धा तास चालायला जा. धावण्याची गरज नाही, फक्त चालणे महत्त्वाचे आहे. आणि मनातून ही भीती काढून टाका की मला सुद्धा हार्ट अटॅक येईल. कारण आजकाल काय झालंय, न्यूजला, पेपरमध्ये किंवा इकडून तिकडून बातमी आली की याला अटॅक आला, त्याला अटॅक आला, तो अटॅकने मेला, अशा बातम्या जेव्हा कानावर येतात तेव्हा आपल्याला भीती वाटते की आता मला नाही येणार का अटॅक, मलाही येऊ शकतो अटॅक. ही भीती आहे. ही भीती मुळात तुम्ही मनातून काढूनच टाका, कारण प्रत्येकाची बॉडी, प्रत्येकाचे शरीर हे वेगवेगळे असते. म्हणून त्याला आला म्हणजे तुम्हाला येईल असं नाही. तुम्ही स्वतः काही काळजी घेतली पाहिजे. जसं बाहेरचं खाऊ नका, आपला आहार एकदम चांगला ठेवा, एकदम म्हणजे एकदमच चांगला, कारण आजकाल काही सांगता येत नाही. म्हणून आपला आहार तुम्ही चांगला ठेवा आणि कोणत्याही गोष्टीचं प्रेशर घेऊ नका. चिंता करणं कमी करा. जमलं मित्रांनो तर शाकाहारी भोजनाकडे वळा. शाकाहारी भोजन घ्या, हे उत्कृष्ट दर्जाचे भोजन असते आणि बाहेरचे तर अजिबात खाऊ नका. रोज सकाळी दहा ते पंधरा मिनिटं dhyan करा, हे अतिउत्तम आहे तुमच्या टेन्शन, चिंता आणि प्रेशरसाठी. एकटे राहून भरपूर विचार आपल्या मनात येतात, म्हणून सहसा करून एकटे राहू नका. फॅमिलीसोबत, मित्रांसोबत वेळ घालवा, आपल्या मनातल्या गोष्टी शेअर करा. मनात कोणत्याही गोष्टी दाबून ठेवू नका, कारण ते मनात दाबून ठेवल्याने काय परिणाम होतो तर ब्लड प्रेशर वाढतं आणि प्रेशर वाढलं तर हार्टवर सुद्धा प्रेशर येतं. आपण काय डॉक्टर नाही, पण मुळात काही छोट्या मोठ्या गोष्टी केल्यात तर नक्कीच आपला हार्ट हा मजबूत राहील. आणि हार्ट मजबूत कसा राहतो तर खानपान चांगलं ठेवलं, थोडाफार नॉर्मल थोडाफार व्यायाम केला, चालायला गेलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक अतिशय उत्तम आयुर्वेदिक उपाय आहे. तो उपाय केल्याने कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरातलं कमी होतं. ते म्हणजे तुम्हाला शंभर एम एल पाणी घ्यायचं आहे, शुद्ध पिण्याचे पाणी. त्यामध्ये अर्जुन झाडाची साल टाकायची आहे. तुम्ही ऐकलं असेल अर्जुन झाडाचं साल असते किंवा त्या अर्जुन झाडाच्या सालीचे पावडरसुद्धा मिळते. सहसा करून साल मिळाली, पावडर मिळा मिळाली काय हरकत नाही, जे मिळालं ते. तर शंभर एम एल पाण्यामध्ये थोडीशी अर्जुन झाडाच्या सालीची पावडर टाका किंवा अर्जुन झाडाची साल टाका आणि व्यवस्थित पाण्यात उकळवून घ्या अर्जुन झाडाची साल आणि पाणी, आणि त्याला नंतर गाळणीने गाळून घ्या आणि चहासारखं घोटघोट त्याला प्यायचं आहे. हे तुम्ही सकाळी उपाशी पोटी प्यायचं आहे. हे पिल्याने आपलं हृदय तर मजबूत राहतोच, कोलेस्ट्रॉलचं प्रमाणसुद्धा कमी होतं. त्यासोबत दमा ज्यांना आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे कारगर आणि फायदेशीर आहे. खोकला कमी होतो, मधुमेह कमी होतं. म्हणून मित्रांनो हे खूप चांगला उपाय आहे. आणि तुम्हाला याच्याबद्दल काही शंका असेल अर्जुन झाडाच्या सालीबद्दल तर तुम्ही गुगलसुद्धा करू शकतात. अर्जुन झाडाची साल आणि त्याचे प्रमुख फायदे गुगल करा, कुठेही तुम्ही त्याचा शोध घ्या, संशोधन करा. आपण सुद्धा काहीतरी संशोधन घेतलं पाहिजे आणि मग त्याच्यावर अंमलबजावणी के केली गेली पाहिजे. पण आता सध्या अर्जुन झाडाच्या सालीची गोळ्या, पावडरसुद्धा ऑनलाईन मिळतात. पण आपल्याला जर ओरिजिनल अर्जुन झाडाची साल मिळाली तर ती रोज पाण्यात उकळवून प्यायल्याने कोलेस्ट्रॉल आणि शरीरातली जीही घाण आहे ती बाहेर जाते. दमा, मधुमेह, खोकला आणि खास करून हृदयविकारासाठी अत्यंत प्रभावशाली हे औषध आहे. हे औषध आपण सुरू केलं पण त्यासोबत आपण आपल्या बाहेरचं खाणंपिणं सोडायला पाहिजे, शाकाहारी जेवणाकडे आपण वळायला पाहिजे. थोडाफार व्यायाम झाला तर अतिउत्तम. दिवसातून दोन वेळेस आपण चालायला पाहिजे. रोज सकाळी दहा ते पंधरा मिनटं dhyan करा. प्रेशर कमी करा, म्हणजे टेन्शन आणि विचार कमी करा, यानेच आपलं प्रेशर जाईल. व्यवस्थित चांगली झोप घ्या, याने आपला हार्ट मजबूत राहील आणि हार्ट अटॅकपासून आपण स्वतःला वाचवू शकू. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा आणि व्हिडिओ तुम्हाला वाटत असेल की खूप महत्त्वाचा आहे तर शेअर नक्की करा. धन्यवाद.